एवढा हाल चालू आहेत ना माझे बेकार, काय सांगू.
काय रे भांडगोळा, पैशाचं काय झालं?
सावकार, मला थोडी मुदत द्या, मी तुमचे सगळे पैसे फेडून टाकन.
ओ थांबा थांबा, काय झालं काय मला सांगा.
अहो दादा, पैसे घेतले माझ्याकडनं.
बर.
2 हप्ते व्यवस्थित दिलं.
हा.
आता 3 महिने झाला तोंडच दाखवत नाही.
हे बघा दादा, मित्र आहे माझा, हे माझं दुकान आहे. त्यांनी पैसे नाही दिले, एक आठवड्याची मुदत द्या त्याला. त्यांनी पैसे नाही दिले तर मी येतो तुम्हाला भेटायला, त्याची काळजी करू नका.
तुम्ही म्हणताय म्हणून एक हप्त्याचं टायमिंग देतो. जर का आता एक हप्ता तू दिला नाही, हातपाय तोडन तुझे. चल रे.
काय झालंय नक्की, काय मॅटर आहे, काय विषय हा?
अरे दादा, तो लय हरामखोर माणूस आहे रे. त्याच्याकडून मी पैसे घेतले होते, तो 15% मला पैसे दिले त्यांनी आणि व्याजासाठी नुसता फोन करून मला परेशान करतो. ईट आलाय, असले मरत पण नाही सावकार लोक.
अरे पण तुला याच्याकडनं पैसे घ्यायची गरज काय पडली होती?
काय करणार मी तरी? अरे सुशांत, एक 50-60 हजाराची मदत होईल का रे? अडचण आहे जरा. हा का? बर ठीक. अरे राहुल, जर पैशाची अडचण होती रे, आहेत का? हा का? बर. काका, मला जरा पैशाची गरज होती, घरी थोडी अडचण आहे, थोडे एक 50-60 हजार भेटतील का?
अरे बाळा, आमची परिस्थिती डाऊन आहे सध्या, माझ्याकडे नाहीये पैसे.
बर ठीक. सर, काय झालं लोनचं माझ्या?
हे बघा मिस्टर शिंदे, तुमचं सिबिल स्कोअर खराब आहे आणि तुमचे कागदपत्र अपूर्ण आहेत, त्यामुळे तुमचं लोन पास नाही होऊ शकत. हे काय तुमचे राहिलेले कागदपत्र.
सर. सावकार, लयच अडचण येते हो मी, मला पैशाची लय गरज आहे. एक लाखभर रुपये द्या ना मला प्लीज. काय तुमचं व्याजदर असन मला चालन, पण मला पैसे अर्जंट पाहिजे.
बघ भाऊ, माझ्याकडे 15% व्याज आहे, पटलं तर घे. आणि तुला माहिती आहे, वेळेवरती व्याज नाही दिलं, माझी वसुली कसं आहे ते तुला माहिती आहे.
तुमच्या सगळ्या अटी मला मान्य आहेत. तुम्हाला काय व्याज घ्यायचं ते द्या, कारण मी सगळ्यांकडे मागून थकलोय, कुणीच माझी मदत केली नाही. मला सगळं मान्य आहे.
हे बघ कृष्णा, मला इथं एवढंच कळतंय की त्या माणसाचं काही चुकत नाही. जरी तो सावकार असेल, जरी त्यांनी तुला जास्त व्याजाने पैसे दिले असतील, तर तो तुझ्याकडे आला नव्हता, तू त्याच्याकडे गेला होता. सगळीकडनं तू हारला होता, मित्र, नातेवाईक, बँक, फायनान्सवाले, त्यानंतर तू त्यांच्याकडे गेला. आणि आता पैसे द्यायचे वेळ आलं, तू त्याला म्हणतोय की त्याचं वाटुळं होऊ दे, त्याचं असं होऊ दे. त्यांनी काय पैसे देऊन तुला चूक केली का? मग गरज होती तर तू त्याच्याकडे गेला होता.
तो पैसे मागतोय म्हणजे तो चूक करतोय का? त्यांनी तुला पैसे आधीच सांगितले होते की एवढा व्याजदर आहे, हे एवढे एवढे पैसे तुला द्यावे लागतील. आणि तू आता पैसे देण्याच्या वेळेस जर असं करतोय म्हणजे तुझी गरज होती तेव्हा तू त्याच्याकडे गेला, आता तुझी गरज संपली तर तू त्याला शिव्या देतोय, नाव ठेवतोय. हे तुझं चुकतंय इथं. तर मित्रांनो, गरज असेल तर तुम्ही सावकाराकडे जाता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलेला व्याजदर तुम्हाला 100% पटतो आणि गोड वाटतो. ज्यावेळेस तुमची गरज संपते, तो पैसे मागायला आला की तुम्ही त्याला शिव्या शाप देता. हे कितपत योग्य आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.